अगं माझी बायकोची नमत काल कलती. कुठे चालली बामा तू? पिझ्झा खायचंय तुला? नाही, शमू दीदीला गिफ्ट घ्यायला चाललो आपण. मग काय खायचे तुला?
बर्गर.
तुम्हाला काय खायचंय? कोणाला सायकल घ्यायची?
आम्हाला.
हे पोरं काहीच सरप्राईज ठेवत नाही, सगळं आधीच सांगून देतात. ऍक्च्युली झालं काय, उद्या आहे समृद्धीचा बर्थडे. समृद्धी म्हणजे माझी भाची. आणि आज सॅटर्डे आहे, सुट्टी आहे, तर मग त्यामुळे आम्ही ठरवलं की चला म्हटलं आजच आपण काहीतरी गिफ्ट घेऊया. तर ते सरप्राईज ठेवणार होते की आम्ही काय गिफ्ट घेतलं, तर परमने आधीच सांगून दिलं की आम्ही चाललोय सायकल घ्यायला. कुठे चाललो पम्मा? सायकल घ्यायची आहे. चला बघू आता कशी सायकल भेटते, कुठे भेटते, बघत राहा आमच्या सोबत. कोणाला सायकल घ्यायची? बरं, परमला पण सायकल घेऊ. हा, चला भेटू. आता तुम्हाला नेमकी गाडी खूप रिकामी रिकामी दिसते. तुम्हाला वाटत असेल की पोरं गेले कुठे. नेमकं झालं काय, ते बहिणीकडे थांबून गेले. आम्ही त्या मुलीला घ्यायला चाललो होतो सायकल, तर ते तिथे थांबून गेले. आणि आम्हाला स्कूलमध्येही जायचं होतं. परमने इंटरव्ह्यू दिलेला, तर मग म्हटलं काय झालं त्या इंटरव्ह्यूचं, पुन्हा पुढे ॲडमिशन होतं का नाही, का दुसरीकडे करायचं. त्याच्यामुळे आता आम्ही चाललोय स्कूलमध्ये. शिवायचंही बघतोय आम्ही आता स्कूलमध्ये ॲडमिशन. मग तर पहिले स्कूलचं काम आवरून घेतो, मग पुन्हा घरी जातो, पुन्हा पोरांना घेतो आणि समूला घेतो आणि मग जातो आम्ही तिला गिफ्ट घ्यायला.
ती रील आली पाय मोकळ्या रस्त्याला, असं दोघं जण गाडी जात असतात आणि ती सांगते त्याला असे चालू त्याला जर का अशी अशी गाडी करते गाडी
पहिल्यांदा आता पुन्हा तुम्हाला गाडी भरलेली दिसते आमची. आम्ही सगळे चाललो आहे समूसाठी गिफ्ट घ्यायला. हो ना समू?
समू तिथे आहे म्हटलं तर गिफ्ट करून जाईल.
काय घ्यायचंय समू तुला? काय पाहिजे?
सायकल.
सायकल. परम, यांना सांग, समूला काय घेतोय आपण? समूला काय घेतोय?
सायकल.
सायकल घेतोय. समूला सायकल घ्यायची आहे. उद्या आहे समूचा बर्थडे, 26 जानेवारी. हे बघा, हे आधीच एवढा सुख झालं माझं. तेव्हा दिसलं, आता लगेच तोंड बंद केलंय. ये बाय, ये बाय.
चला आता बघू आम्ही कोणती सायकल घेतोय आणि समूला कुठली सायकल आवडते. बरं बरं ठीक आहे, परमला पण घेऊ हा आपण सायकल. चल चल घेऊ सायकल घेऊ. आलोय आम्ही इथं एका ठिकाणी सायकल घ्यायला, पण ती सायकल पाहून तर माझा परमच आता वेड्यात काढणार आहे वाटतं. ते बघा परम, परम परम कोणती सायकल घ्यायची तुला? कोणती सायकल ती घ्यायची? हे बघ इकडे, बघ इकडे. हा ती घेऊ, तुला घेऊ हा आपण. आम्ही आलेलो दुकानामध्ये सायकल घेण्यासाठी, पण काय जी बड्डे गर्ल होती तिला तर एकही सायकल पसंत पडत नव्हती आणि जो माझा परम होता त्याला एक से बडकर एक सायकली पसंत पडत होत्या. त्याचं कंटिन्यू चाललेलं होतं की मला ही सायकल पाहिजे, मला ती सायकल पाहिजे. बघा एवढी मोठी सायकल तो माझ्याकडे मागत होता. जेमतेम आम्ही त्याला समजवत होतो, शांत करत होतो, पण त्याचं चालूच होतं. आणि आमच्या बड्डे गर्लला काय सांगावं, एक सायकल सुद्धा पसंत पडत नव्हती. त्यानंतर आम्ही एक सायकल काढली, तिला दाखवली, पण कुठे तुम्ही तिची रिॲक्शन बघू शकता. ते तिचा चेहरा अजिबात एकही पसंत पडत नव्हती. मुलींचं आहे ना खूप कठीण असतं. त्यानंतर आम्ही पुन्हा दुसऱ्या शॉपमध्ये आलो. शॉप म्हणण्यापेक्षा आम्ही सिटीमध्ये आलो. सिटीमध्ये आल्यावर पण तिथे खूप साऱ्या सायकली होत्या, बघू शकता तुम्ही किती व्हरायटी होत्या. आणि नंतर आमच्या शॉपिंगमध्ये पुन्हा एक दोन मेंबर ॲड झाले, ते म्हणजे परमचे मामा. आणि मामा म्हटल्यावर परम कुठे मामाला सोडतोय. मग त्या शॉपमध्ये पण आम्हाला एक सायकल पसंत पडली. मग आम्ही बोललो की समूला तू ट्रायल मार सायकलची, पण तिच्या काकांना कुठे भरोसा, नको पोरगी पडून जाईल. आणि तिला सायकल येत होती, पण तरी काका कुठे तिला सोडताय, काका तिला घेऊन तिकडे गेलेच सायकलच्या मागे मागे, तिला धरूनच होते. पण नंतरून समूने तिकडून एकटीनेच सायकल आणली, मस्त चालवली तिने सायकल. पण समूने सायकल चालवली, तिने सांगितलं की सायकल छान आहे असं आहे, पण तरी तिच्या काकांना कुठे भरोसा, म्हणता नाही पहिले मला एकदा ट्रायल घेऊ दे सायकल कशी आहे. मग नंतर आमचे आहो सायकलवर होते आणि आमच्या आहोंनी मग शेवटी सायकल चालवून आणली आणि त्यांनी सायकल चालवली तेव्हाच त्यांना गॅरंटी पटली की नाही सायकल चांगली आहे. फायनली खूप डिस्कशन नंतर माझ्या समूला एक सायकल पसंत पडली आहे. बघू आता ती सायकल समू कशी चालवते. <laughs> फायनली तिला एक तरी सायकल पसंत पडली आणि तिला पसंत पडली हे सगळं आम्ही बघत होतो की फायनली झालं. आणि मग ती गेली होती ट्रायल घेण्यासाठी आणि ती सायकल परत पहिले परमचं ऐकून घ्या, बोला.
Push, push.
बरं झालं. हां, आजचा दिवस खूप धावपळीचा घाईचा होता, खूप इकडे इकडे तिकडे जाणं झालं आमचं. काय रे पमा, काय?
मी बोलतो.
बरं बोल.
बरं, त्यांना सांग, आपण आज कुठे गेलो होतो?
इकडे नको करू, पण तकडे दिसतोय.
सायकल घ्यायला. समू दीदीला. आज खूप दिवस धावपळीचा होता, खूप थकलो आम्ही, खूप थकलो. हो, त्याच्यामुळे चला आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास, नाही, त्यांना सांग, व्हिडिओ आवडल्यास, हो हो, कळलं कळलं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा
आणि सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करा.
<laughs> आणि असंच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला
आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
Bye, see you.
See you.
Good night.
Good night.
भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.
Bye.
Bye.
Bye.